दरवाजा खोल, कोंडले कशाला आम्हाला?
सरपंच, अहो दरवाजा उघडा की.
हा. हे बघ भांड्या, तुला तिथे गोळ्या करणे कशी माहिती आहे ना?
हा हा.
किती कुटाने खोर आहे. हा, गावामध्ये नीटनेटकं कोणाला जगून देत नाही.
लय लय.
हे बघ, मी चाललोय पंचायत समितीला, मी येणार आहे परत संध्याकाळी. मी आहे ना त्यांना बोलावलाय इथं.
हो, कुठं? ए अरे इथं कशाला उगाच माझ्या दारात उगा?
अरे ऐक ना, मी तुला काय सांगतोय, तू सहकार्य कर ना मला.
काय?
तुला असं वाटतं ना गाव शांत राहावा?
हा हो, वाटतंय की.
तुला पण किती त्रास देतात ते, देतात ना.
लय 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 जरासं वाटत.
मग मी त्यांना आहे ना बोलावलंय.
हा.
आपण काय करू माहिती आहे का, त्यांना गोड बोलायचं, त्यांना आहे ना खावलायचं नाही, काय नाही काय नाही, गोड बोलायचं आणि त्यांना आहे ना घरात कोंडून घ्यायचं.
कुणाच्या?
तुझ्या.
माझ्या घरात कशाला उगाच त्यांना? आधी आधी चौकट हालायला लागली बघा ही. काय झालं, पाळली बिळली त्यांनी तर काय करू?
अरे तुझ्या घराला काय झालं तर मी तुला नवीन घर बांधून देईन, तू नको टेन्शन घेऊ.
देताल ना पण?
हा.
मग काय हरकत नाही.
हा हा, गोड बोलायचं त्यांना आहे ना, घरात कोंडून घ्यायचं कळीला आली का?
हा. आले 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 आले.
सरपंच काय हो, कशाला बोलवलं?
हा. अरे काय नाही, काल संध्याकाळी आमच्या पाहुण्याची पूजा होती ना, तर ते जरा गुलाबजाम उरले होते.
हा. हा.
तर तुम्हाला गुलाबजाम आवडतात ना?
हा.
हाय, लय आवडत.
ते लांबडे गुलाबजाम साखरेतले.
हा हा.
हा.
हा, मग तेच आणले होते.
कुठे?
म्हणलं हाय घरात आहे, भांड्याच्या घरात.
अरे माझे आण ना मग.
हाय तर घरात परातीत ठेवलेले तर.
अरे मग आण ना,
हा.
ए बाबा, मी लय गुलाबजामुन खाल्ले तर मला आता कटाळा आलाय.
खाऊ दे.
तुम्हाला खायचे ना गुलाबजामुन तर घरात जा, परातीत ठेवलेले आहेत, घ्या खाऊ.
घरात ये होय.
हा जावा.
चला लवकर.
तुमच्यासाठी गुलाबजाम आणले आहेत.
हा, कुठे आहे भांड्या? हा,
ए बांड्या,
अरे कुठे?
ए अरे,
ए
ए बांड्या, अरे दरवाजा खोल, कोंडले कशाला आम्हाला?
सरपंच, अहो दरवाजा उघडा की.
हा. अरे तुम्हाला गुलाबजाम खायचे ना?
अहो गुलाबजाम खायचे मग कोंडले का आपण?
अरे गुलाबजाम नाही, तुम्ही लय कुटाने करता ना गावामध्ये, त्याच्यामुळे आता मी चाललोय पंचायत समितीला, डायरेक्ट संध्याकाळी येणार आहे. तोपर्यंत दिवसभर तुम्ही ना घरातच राहायचं. म्हणजे काय होईल माहिती आहे का, गाव शांत राहील.
हा.
आहे का नाही?
अहो सरपंच, आम्ही नाही कुठं नाही करणार.
माहिती आहे ते आम्हाला. भांड्या हे बघ, ती काही जरी म्हणली
सरपंच दरवाजा खोला ना.
हा.
दरवाजा उघडायचा नाही, इथं बसून राहा.
नाही नाही. हा, आणि तुम्हाला सांगतोय चौकट बिकट तोडली ना त्यांनी.
हा, मी जबाबदार आहे.
हा बस बस बस, शिला ही गोष्ट लक्षात ठेवा.
हा चालते, जाऊ का?
ए बांड्या,
हा ठीक आहे.
हा.
बांड्या हो, तो आमचा मित्र आहे, खोलला ना का?
सरपंच
बांड्या हो, ए बांड्या, आपण जीवाचं जीव गेला का?
ए अजिबात मी दरवाजा उघडीत नसतो. सरपंचाचा विश्वास तोडणार नाही मी. मग तुम्ही आज किती बी दया माया दाखवा, काय करा किंवा माझी चौकट मोडा, पण मी दरवाजा उघडणार नाही आज.
बांड्या, अरे उघड ना दरवाजा.
अरे अशा कशा बी कशा बी आवाज काढलेच ना तरी दरवाजा उघडत नसतो आपण. हा.
आईला करण्या, आपण मस्त हॉटेलला जेवायला चाललो होतो, सोबत बांड्याला बी घेऊन गेला असतो, पण आता काय त्या बांड्याने आपल्याला इथं कोंडलंय म्हणल्यावर कस काय जाणार आपण?
ए गोळ्या, काय म्हणला तू?
अरे हॉटेलला जेवायला जायचं होतं तुला घेऊन.
हॉटेलला जेवायला?
हा हा, पण आता तू इथं कडी लावली, आम्हाला कोंडून घेतलंय, कस काय येणार तुला?
नाही गोळ्या, नुसतं जेवणासाठी मी सरपंचाचा विश्वास नाही बाबा तोडणार.
हा.
मी कधी उघडणार नाही.
अरे अरे मग तुला उलशीक पाजली पण असती.
म्हणजे जेवण बी नाही, ते बी भेटन ना?
हा दोन्ही बी.
आयला मग आता सरपंचाचा विश्वास तुटला तरी काय हरकत नाही. ए बरोबर, मी उघडतो गाडी, पण सरपंचाला सांगायचं नाही हा?
हा अरे आम्ही नाही सांगणार.
हा.
तसं बी सरपंचाला यायला उशीर होईल, सरपंच फार संध्याकाळी येईन गावात. तोपर्यंत खोल, आपण ढाब्यावर जाऊ, जेवू बिवू आणि लगेच येऊ. आम्हाला कोंडून टाक परत.
बर बर, बाय बघा या बाय, बाहेर या, पहिलं पहिलं बाहेर या. हा इकडे हे बघा, तुम्हाला सांगतो, म्या तुम्हाला कडी काढून म्हणजे उघडून बाहेर काढले, सरपंच सांगू नका.
हा. अरे अजिबात नाही सांगणार.
हं?
तू आता काय कर माहितीये का, आम्ही घरी जातो आणि मस्त कपडे बिपडे चेंज करून येतो.
हा. हं. बर बर, ए, चला चला थांबा.
हा आलोच लगेच आम्ही.
चला, कुठं जायचं पण कोणत्या हॉटेलवर जायचं जेव्हा?
अरे आम्हाला चेंज करून तर येऊ दे ना कपडे, तोपर्यंत तू इथं थांब.
मग तुम्ही कपडे बदलून येणार आहे का?
हा आलोच.
लवकर या पण. हा. हा
चल करणे.
आले का?
आपण कुठाने करतो म्हणून सरपंचाने आपल्याला कोंडून ठेवलं नाही का.
हा.
आता सरपंचाला दाखवतो गोळ्या काय चीज आहे ती.
काय करायचं आता golu dada?
चल तू फक्त सोबत, सांगतो तुला काय करायचं ते.
चला मग.
ए अरे golya karnaya, अरे कांदे टमाटे घेऊन कुठं चोरून पळून चालले माझे? अरे लागत होते तर मला मागायचं. यांना ना दाखवतेस, अशा ऐकणार नाही. काय चोरावून काय नाही हे बी कळत नाही यांना.
हो golu dada, ते टमाटे आणि कांदे काय घेतले आपण?
काय रे? ए करण्या, तुला अंडे बुर्जी खायची ना?
हा.
हा मग चल, आता इथून अंडे घ्यायचेत आपल्याला.
मग अंडी कुठून आणायची? चोरून?
जास्त प्रश्न विचारू नको ना, घ्यायचे चल.
चालते.
ए अरे golya karnaya, अरे अरे अंडी लागत होती ते विचारून न्यायची, अशी चोरून का नेताय? थांबा.
हो golu dada, अहो कांदे टमाटे घेतल्यात, अंडी घेतल्यात, आता पाव.
काय रे? आता बघू रे, चल फक्त. ए मिवणी बाय थांब.
काय रे गोळ्या?
कुठं कुठे गेलती?
अरे ते गावात गेलते जरा.
कशाला?
अरे मला ना लय चहा पाव खाऊ वाटलाय, म्हणून म्हटलं जरा पाव आणावं, मग गावातून पाव घेऊन आले आणि आता घरी जाऊन चहा पाव खाणार आहे.
होय करण्या बघ, भगवान जब देताय ना तो छप्पर फाडके देताय.
हा. काय रे गोळ्या?
पाव आणायला गेलती का?
हा.
बर, काय याच्यात आणले काय?
हो ह्यातच आणलं. ए गोळ्या, अरे माझ्या पावेत गोळ्या ते, अरे गोळ्या माझ्या पावेत मी आणलं आणि तू का घेऊन पळायला लागलास? ए गोळ्या, अरे मला चहा पाव ते गोळ्या थांब.
आईला राव, किती वेळ झालं राव ही गेले तर, भूक तर लागली राव. कवा येते तर काय येते तर. ए, हे आपलं पटलं. ए, आपल्याला पटलं नाही राव, इतक्या वेळ असते का राव?
बर आलोय ना आता, चल लवकर.
हा.
हे बघ मी माझ्या घरून टमाटे आणलेत, कांदा आणलाय आणि सगळं वस्तू घेऊन आलोय.
हा.
मस्त पावाची लादी पण घेऊन आलोय. मस्त बुर्जी करू आणि खाऊ. अंडे बिंडे सगळे घेऊन आलोय.
काय बुर्जी करू? ए, आपल्याला हॉटेलवर जेव्हा जायचंय, हे बुर्जी बिर्जी कोण खायचं?
हा?
नुसतं खाण्यासाठी नाही आपण. हा.
अरे बांड्या, हॉटेलला जायला गेलो असतो पण आता टाइम बघ किती वेळ झालाय.
अरे मग तुम्ही तर म्हणला होता ना हॉटेलवर नेतो म्हणून.
अरे बघ जायला काय नाही जाऊ, पण आता टाइम बघ, आपल्याला हॉटेलला जेवून जाऊन येऊस तर सरपंच येतील. मग सरपंचाला जर कळलं तर तू आम्हाला सोडलंय मग.
नाही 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 ना, नुसतं खाण्यासाठी नाही बाबा आपण. हा. अरे वा.
अरे आपण इथं बुर्जी करून खाऊ ना मस्त.
ए, बुर्जीसाठी नाही नुसते. अरे वा, काय पलटतच राव तुम्ही.
अरे आणलंय बाबा सगळं तुझं.
कुठं काय दिसत तर नाही.
हेच पाहिजे ना तुला, हेच पाहिजे ना, धर आणले बाबा.
हा.
डायरेक्ट म्हण ना मग, असा कोड्यात टाकल्या बोलतो.
हा ना तर
हा. आणलंय सगळं?
हा
हा आणलंय
बर.
फक्त तेवढं तेल दे आम्हाला.
नाही तेल आहे की, तेल आहे मध्ये गॅस आहे.
हा का?
आहे ना.
हा, मस्त बनवून खा. हा, मला बरं जरा आता ते दिलंय तर जरा थोडं मारून येतो ना मी.
चल बनू चल.
तुम्ही जा पटकीने
बरं जातो.
बरं चालते चालते.
जा, तुम्ही जा, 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 उघडा ते कडीन पटापट मध्ये जा.
हा
हा.
करण्या
ए गोळ्या करण्या, आयला नंबर 1 झाली होती अंडा बुर्जी. यायला 8 पावा खाल्ले.
नंबर एक झालते ना. बरे
मस्त लागले इथं काय मिशाला मिशाला कुठं लागले का काही?
नाही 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 लागलं.
नाही का? या तिच्या आईला.
बरे बांड्या चल आता आम्हाला कोण आतमध्ये, चल आम्हाला कोण ना आतमध्ये.
हा. कोणाला? अरे तुम्हाला कोणा का मी येणार का? अरे तुम्ही मित्र आहेत राव. अरे मित्राला कोंडून घेतले तर जग माझ्या तोंडावर थुकन म्हणजे काय माणूस आहे, मित्राला कोंडून बाहेर बसलाय. अजिबात तुम्हाला मी कोंडणार नाही.
अरे आता जगाचा विचार नको करू, आता फक्त सरपंचाचा विचार कर.
हा. ए काय बी असू दे, सरपंच अजिबात, सरपंच मी तुम्हाला सांगतो, सरपंच येऊ दे आता, नाही तर सरपंचाचा बाप येऊ दे, मी अजिबात तुम्हाला कोंडून घेत नसतो.
अरे पण ते सरपंचाने जर आम्हाला बाहेर बघितलं ते सरपंचाचा विश्वास उठत ना तुझ्यावरचा.
हा. ए बाबा, सरपंच उठू नाही तर सरपंचाचा विश्वास उठू, आपण अजिबात तुम्हाला कोणणार नाही. अरे मित्र, तुम्ही माझा मित्र, विचार कर, मित्रासाठी लोक काय काय करतेत आणि मी आज तुम्हाला कोंडू बाबा, पाप लाग पाप.
अरे बांडिया, सरपंचाने सांगितले आम्हाला कोंडून ठेवा सकाळी, तुला कोंडून ठेव नाही सरपंच लय खबर देईन तुला.
खवळते सरपंच.
हा
हा
आयला
दार लावून घे फक्त बाहेरून, आम्ही आत जातो.
तसं का?
हा.
हा.
आयला पण जाऊ दे जा तुम्ही, पण मला तुम्हाला कोंडायचं नव्हतं, पण आता जा
हा.
हा.
जा, पळ, पळ, पळ.
ए करण्याच कडे लावून घे.
आयला.
सरपंच, अहो सरपंच थांबा.
काय बांधा?
मला सांगा, कांदे आणि टमाटे काही चोरायची गोष्ट आहे का?
हा. नाही.
मग त्या गोळ्यान करण्याने माझ्या घरातले कांदे टमाटे उचललेत, पळालेत आणि चोरून घेऊन गेले.
कुणी?
गोळ्यान करण्या.
कधी?
अहो आत्ता मी काय त्यांच्या मागं चालली.
सरपंच, त्यांना तुम्हाला नीट समजून सांगता येत असेल तर सांगा, नाही तर मग मी माझ्या पद्धतीने बघून घेईन.
हा. कुणाला?
ती का अंडी चोरून नेली माई गोळ्या गोळ्यान करण्या दुसरं कोणी कुठं नाही खोर आपल्या गावात.
अरे अरे कुणी? अरे काय खोटं बोलतो तुषार?
काय?
हा.
ओ सरपंच, त्या गोळ्या करण्याला समजून सांगा बर का, माझी पावाची लादी घेऊन पळाले.
हा.
अहो मला भूक लागली होती म्हणून मी पावाची लादी आणली तर ती पण घेऊन पळाले. ही काय चोरायची वस्तू आहे काय?
अरे ठीक आहे, पण ते कधी चोरून पळाले तुझी पावाची लादी?
अहो आताच चोरून पळाले.
तुम्ही काय येडे का रे तिघ जण?
काय झालं?
काय झालं?
अरे ते गोळ्या करणे आज चोरी करू शकत नाही, म्हणजे आज खोटानच करू शकत नाही काहीच.
अहो माझ्या डोळ्यांनी बघितलंय, माझ्या समोर अंडी नेली.
माझ्या घरातून
ह्या बघा.
विचारिस तर
कांदे टमाटे घेऊन पळालेत ते.
आणि माझ्या हातातून तर पिशवी घेऊन पळाले बघू बघू म्हणून.
अरे बाबांनो, त्यांना मी आहे ना सकाळीच 9 वाजता बांड्याच्या घरी कोंडून ठेवलेलं आहे. आता परत संध्याकाळी सोडणार आहे. हे अशी कोटाने करतात ना, म्हणून मी त्यांना कोंडून ठेवलंय.
काय सरपंच काय बोलता कडे, आम्ही एवढे तिघ जण खोटं बोलणार आहे तुम्हाला?
नाही तर काय.
तुम्हाला विश्वास नाही ना माझ्यावर?
अजिबात नाही, मला तर नाही.
हा.
मग चला तुम्हाला दाखवतो मी.
हा चल
चला चला,
हा चला दाखवा.
चला चला.
माझ्या डोळ्यासमोरून घेऊन गेले अंडी.
नाही तर काय, मला पण किती पळवलं त्यांनी.
तुम्हाला खोटं वाटतं ना?
हा.
हा चला.
चला की.
बंडू, ए बंडा.
हो रे. मध्ये आली काय?
बोल.
आयला उशीर केला मध्ये तो.
का?
सर मग तुम्ही आले काय?
हा ऐक ना, ए बंडा, गोळ्या करणे आतमध्ये आहे ना?
आयला बरोबर. आव. आहे की?
आतमध्ये आहे ना?
हाय.
बघा तुम्हाला मी सांगत होतो ना, अरे ती गोळ्या करण्या आहेत ना, आज दिवसभर कोंडून ठेवलेली, ती काहीच कुठं ना करणार नाही. कोणा ती काय चोऱ्या करतात?
अहो सरपंच माझं देखत ते घेऊन पळालेत कांदे टमाटे.
थांबा, तुमचा विश्वास नाही ना, एक मिनिट.
तुम्हाला सांगतोय काय, अंडी घेऊन पळाली माझ्याकडून, माझ्या डोळ्यांनी बघितलं.
हा माझ्या पण पावाची लादी घेऊन पळाले ते खुशाल.
हे बघा, हे इकडे बघा,
माझं घर कसं काय उघडलं?
हे बघा, तू एक मिनिट थांब.
कुणी उघडलं?
हा हे बघा, त्यांना मी सकाळी कोंडून गेलोय 9 वाजता आणि आता उघडतोय. हा आता 5 वाजले, दिवसभर ते आतमध्ये आहेत.
ए गोळा करणे आयला बरोबर. नंबर 1 क्वार्टर बुर्जी बनवली होती तुम्ही, नंबर 1 क्वार्टर बुर्जी. काय क्वार्टर बुर्जी खाल्ली मी, आई शपथ. आयला ए दोघांनी क्वार्टर ए का बाय घरी ए,
कोणी बनवले होते? कुठं?
सरपंच ह्याने टाकली वाटत.
ए
हा.
हा ना, वास तर येतोयच आहे.
कोण टाकले? ए सरपंच तुम्हाला सांगतो, हे दोघं आहे का दोघं, या दोघांनी यांनी आजी कोणती अंडे, कांदे, टमाटे, लिंबू, अंडे सगळे याच्या घरी आणलं होतं.
हा. हा. कधी?
आता मग आमचं हॉटेलवर जायचं ठरलं, पण नंतर पुन्हा आमचा प्लॅन चेंज झाला, चेंज पूर्णपणे चेंज झाला आमचा प्लॅन.
हा. हा.
मग टायमाला मग आम्ही मग शॉर्टकट प्लॅन केला. सगळं सामान बाहेरून यांनी आणलं आणि ऑइल होतं, ऑइल ऑइल माझं, ऑइल माझं. आणि मग आम्ही फर्स्ट क्लास पैकी क्वार्टर बुर्जी केली आणि दाबून हाणली.
हा.
बंडे पावाची लादी होती का रे?
एक मिनिट, ए थांब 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 थांब.
हा
तू त्यांना कडी उघडून सोडलं होतं का दुपारी?
सोडलं होतं ना.
सोडलं होतं ना?
हा ती सामान आणायला.
काय आणायला? होय.
हा हॉटेलला जायचं होतं. झालं पण घरी नंबर एक बेस झाला, क्वार्टर बुर्जी नंबर एक.
मांदा, तुमची काही चुकी नाहीये, तुमचं बरोबर आहे, माझाच विश्वासघात झालाय.
आम्ही म्हणत होतो ना सरपंच, आम्ही खरं बोलतोय म्हणून.
ऐकलं नाही तुम्ही आमचं.
नाही ठीक आहे, मी बांड्यावर विश्वास ठेवला, मी म्हणलं काय कुठं नाही होणार नाही गावामध्ये, यांना कोंडून ठेवा, पण जे व्हायचं तेच झालं.
बरं ते माझी अंडी कोण देणार आहे?
अंडे तुझे होते,
मला पण भूक लागली होती, माझी पावाची लादी.
पाव तुझे होते बाय.
मग
आयला पाव पण पाव मस्त कडक पाव होता, भारी फ्राय केले तव्यावर असे.
चल
हे कोणी हे कोणी
पड आणि ते धर त्याला.
जा घरात तू.
घरात जा.
पण नंबर एकच.
अरे पडशील अंगावर, बस खाली.
बांडा सावकाश बांडा. बर चला, आता काय झालं ते झालं.
चला आता.
चल.
बरं म्हणजे सरपंच क्वार्टर बुर्जी अजून एखादी.
नाही खा, तूच खा, तूच खा.
बर.